Audio Jungle.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अनिता हरिश्चंद्र दांगट. माझा जन्म हडपसरमध्ये आहे, पुण्यामध्ये हडपसर म्हणून आहे तिथे झाला. एक मिनिट. <laughs> नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अनिता दांगट. माझा जन्म पुण्यामध्ये झाला. माझं शिक्षण साधना विद्यालयामध्ये झाले. तसेच अ, माझं माझा प्रवास जो लहानपणीचा होता तो अगदी मी गरीब फॅमिलीतले होते. त्याच्यानंतर माझं शिक्षण अ, तसं अडचणीचंच होतं. खूप अ, गरीब परिस्थिती असल्यामुळं माझे वडील पण शेतकरी, आई शेतातच काम करायची. असं असताना आम्ही तिघं भावंडं अ, शिक्षणासाठी खूप अ, खडतर प्रवास केलेला आहे आम्ही. तर माझं शिक्षण दहावीपर्यंत झालं. म्हणजे वडिलांचं खूप स्वप्न होतं, की मी बाबा खूप अ, खूप शिक्षण घ्यावं, पण परिस्थितीने साथ नाही दिला. त्याच्यानंतर दहावीच्या नंतर माझं लग्न केलं. तर त्याच्यानंतर माझं चांगलंच झालं. म्हणजे इकडची फॅमिली मला चांगली मिळाली. मिस्टर माझे चांगले सपोर्ट करायचे मला. त्याच्यानंतर अ, थोडीशी अ, राजकारणातली तसेच अ, महिलांनी काय केलं पाहिजे हे मार्गदर्शन मला माझ्या मिस्टरांकडून खूप अ, महत्त्वाचं मिळालं, की बाबा तुम्ही असं घरात बसून नका राहू, तर काहीतरी तुम्ही महिला सगळ्या एकत्र येऊन काहीतरी कामं चालू करा, बचत गट चालू करा. त्यामार्फत काय कोणाला गरीब गरीब व्यक्तींना काय जरी गरजू महिलांना काय लागत असेल, व्यवसाय चालू करून देणं वगैरे. तर हे हा ही माहिती मला माझ्या मिस्टरांनी खूप अ, खूप म्हणजे अगदी अ, जसे टीचर शिकवतात त्याप्रमाणे मला त्यांनी शिकवलं व मी महिलांच्यात अ, नंतर सक्रियच झाले. जशी अ, ते इलेक्शनला उभे राहिले त्याच्यानंतर मग आम्ही बचत गट चालू केला दोन हजार तीन साली. मला अ, का मनपा मनपाने अ, शिक्ष शाळे शालेय पोषण आहाराचं काम सुद्धा दिलं महिलांना. आमच्या जवळजवळ अ, दहा एक हजार मुलांचा स्वयंपाक आम्ही करायचो शालेय पोषण आहारामध्ये. तर अशा बच अ, सेंट्रल किचन दिलं दिलं होतं. त्यामध्ये आम्ही जवळजवळ दहा पंधरा गट एकत्र मिळून काम करत होतो. तर ते एक चांगलं काम मिळालं. बचत गटाच्या मार्फत अ, महिलांना स्वतः पायावर कसं उभं राहायचं, बँकेचे व्यवहार कसे करायचे. त्यानंतर आपण काही महिला घरातच बसून असायच्या, तर त्यांना बाहेर पडण्याची संधी, की आपण मिस्टर गेले बाहेर, तर आपल्याला क- अचानक कसली परिस्थिती आली, तर त्याला तोंड देणं महिलेचं कामच आहे. तर ते तिने ते कसं समोर झालं पाहिजे, बँकेचे व्यवहार कसे करायचे, त्यानंतर बाहेर बोलायचं कसं, हे सगळं शिकवणं. ते आम्ही अ, त्याचे कॅम्प घेतले. परत महिलांच्या आरोग्यासाठी कॅम्प घेतले. बरेच काही उद्योग आम्ही चालू केले. जसा आपण प- म्हणजे काही बऱ्याच लोकांच्या तोंडून मी ऐकलंय की एका पुरुषाच्या मागे महिलेचा हात असतो, तसाच माझ्या मागे माझ्या माझ्या मागे माझ्या अ, मिस्टरांची साथ आहे. त्यांच्या साथीमुळे आज मी इथपर्यंत पोहोचले. मला महिलांविषयी अजून बरंच काही करायचं आहे. तसेच अजून स्वप्न आहे की वयोवृद्धांसाठी, तसेच आज अनाथ मुलं असतात त्यांच्यासाठी मला करायचं आहे. कामाची खूप इच्छा आहे. देवाने मला साथ द्यावी. आणि आठ मार्च महिला दिनानिमित्त हे मी सर्वांना सांगू शक सांग माझी सर्वांना विनंती आहे की घरात बसून काही करू नका. जरा आपल्या फॅमिलीला, मुलांना की अ, उत्पन्नाचं काहीतरी साधन तयार करा आणि त्याच्यातून आपली मदत होईल अ, कुटुंबाला, असं काहीतरी करा प्रत्येकाने. घरात बसू नका. परत आपल्या मुलांना जसं शिवाजी महाराजांना जिजाऊंनी शिकवलं तसं आपल्या मुलांना पण आपण शिज जिजाऊ जशा शिकवायच्या तशा तसंच तुम्ही पण तुमच्या मुलांना त्यांचे गुण द्या की बाबा असं वागावं. मुलींशी आजकाल आपण बघतो अत्याचार किती चाललेत, तर हे सगळं आता लहानपणापासून मुलांना तुम्ही शिकवलं तर ते पुढं चांगले वाग वागणूक देतील महिलांच्या बाब बाबतीत. आज आपण अ, महिला, प्रत्येक महिला काही ना काहीतरी करत असते, तर त्या महिलांनी अ, जेणेकरून कुठं कार्यक्रम असतील म्हणा किंवा एखादा कार कॉर्पोरेटर असेल, आमदार खासदार असेल, अशा व्यक्तींशी संपर्क साधून तुम्ही तुमची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्ही तुम्हाला काहीतरी तुम्ही तुमच्या अंगात गुण आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवा. त्याशिवाय आपली ॲडव्हर्टाईज होणारच नाहीये महिलांची, की ती बाहेर समजली पाहिजे, लोकांपर्यंत गेली पाहिजे. एवढंच माझं आठ मार्चच्या दिनानिमित्त सर्व महिलांना सांगणं आहे की तुम्ही तुमची जे तुमच्या अंगात जे कर्तृत्व आहे ते बाहेर लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अ, महिलांविषयी की ज्या ल- लग्न झालेल्या मुली आहेत म्हणा, आजकाल अजून पण आपल्याकडं पुरुषांचं जास्त वर्चस्व चालतं, तर जरा थोडंसं मुलींनी पण जरा धीट होऊन त्यांना प्रतिकार करा. आज अ, महिलांचा सन्मान जसं की आपली आई आहे, बहीण आहे, त्याच्यानंतर आपली बायको आहे, मुली आहेत, ह्या सगळ्या आपल्या घरातल्या ज्या महिला आहेत ह्यांचा सगळ्यांचा तुम्ही आदर करायला शिका. अ, जो आदर अ, तुम्ही आठ मार्च एकाच दिवशी जे देता तो एका दिवशी न देता दर दिवशी महिला आपली बाबा काहीतरी आहे, तिला तिचा मान सन्मान मिळालाच पाहिजे. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Audio Jungle.